Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
सिगारेट आणून देण्यास नकार दिल्यानं तरुणाला लाकडी बांबूनं बेदम मारहाण करून जखमी केलंय. तर भांडण सोडवण्यासाठी आलेल्या तरुणाच्या डोक्यात विटेनं मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना कोंढवा परिसरात घडली आहे. ही घटना रविवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास शिवनेरी नगर येथील सार्वजनिक रोडवर घडली आहे. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत शाहिद शेख याने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून उमर आणि इम्रान यांच्यावर IPC 324, 323, 504, 506, 34 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी एकाच परिसरात राहतात. फिर्यादी शाहिद आणि त्याचे मित्र अमन आणि शहानवाज मोबाईलवर गेम खेळत होते. त्यावेळी आरोपी शाहिद याला बोलावून घेऊन तू मला सिगारेट आणून दे असं सांगितलं. शाहिद यानं सिगारेट आणून देण्यास नकार दिला. याचा राग आल्यानं आरोपीने त्याला शिवेगाळ करून जवळ पडलेल्या लाकडी बांबूनं मारहाण करून जखमी केलं. यावेळी शाहिद याचा मित्र भांडण सोडवण्यासाठी आला. आरोपीने त्यालाही विटानं हातावर आणि डोक्यावर मारून जखमी केलं. तसेच बघून घेण्याची धमकी दिली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.